नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महाराष्ट्र शासनाच्या शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे. तर स्टेट एम्प्लॉईज मोठी बातमी, सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. शासन निर्णय निर्गमित 5/2/2024 रोजी झाले असून या बातमीचे टायटल आहे Arrears and Bonus कर्मचाऱ्यांच्या संदर्भात दोन आले महत्वाचे शासन निर्णय. एकास 10% वाढ तर एका संवर्गास मिळणार 5% ठोक भत्ता. सदर न्यूज ही स्वाती प्रतिनिधी यांच्याकडून 6/2/2024 या रोजी प्राप्त झाली असून Arrears आणि Bonus याबाबत सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भामध्ये आज दोन महत्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आले असून त्यामध्ये एका संवर्गास कर्मचाऱ्यांना 10% मानधन फरक मिळणार असून दुसऱ्या संवर्गातील कर्मचाऱ्यांना दरमहा 5,000 रुपये प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे. तर काय आहे ते निर्णय पाहूया. मानधनात वाढ फरक मिळणार. सर्व शिक्षा अभियानाच्या अंमलबजावणीची सन 2000 ते 2001 पासून देशभरात झाली आणि सर्व शिक्षा अभियानाअंतर्गत पदांना मंजुरी देताना नवीन पदनिर्मिती करू नये, तसेच निर्माण केलेले पदे केवळ कंत्राटी अथवा प्रतिनियुक्तीने भरण्यात यावीत. सदर पदे भरल्यामुळे सोसायटीज अथवा राज्य शासनावर कायमस्वरूपी दायित्व येता कामा नयेत असेही नमूद करण्यात आले. आता या कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ करण्यात आली आहे. या कर्मचाऱ्यांच्या मानधनात 10% वाढ करण्यात आली असून सर्व शिक्षा अभियान योजनेअंतर्गत सन 22-23 या शैक्षणिक वर्षात कार्यक्रम आणि व्यवस्थापनाची मंजूर कार्यक्रमाच्या मानधनात 10% वाढ करण्यास कार्यकारी समितीने मान्यता दिली आहे. मात्र कार्यकारी समितीने दिलेल्या मान्यतेनंतर सदर प्रस्ताव कंत्राटी कर्मचाऱ्यांचा मानधन वाढीचा प्रस्ताव केंद्र शासनास सादर करण्यात आला होता आणि असता केंद्र सरकारने सदर प्रस्ताव हा अमान्य केला आहे. त्यामुळे सन 2020 ते 21 या मध्ये प्रकल्प मान्यता मंडळाने निश्चित केलेल्या मानधनात वाढ होणार नाही. यास्तव सदर कर्मचाऱ्यांच्या मानधनात होणाऱ्या वाढीचा आर्थिक भार राज्य शासनाने स्वतंत्ररित्या उचलावा असे नमूद केले आहे. म्हणून समग्र शिक्षा महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद अंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचारी यांच्या सध्याच्या मानधनात 10% वाढ करण्यास राज्य शासनाच्या निर्णय दिनांक 18/9/2023 अन्वये शासन निर्णयाच्या दिनांकापासून शासनास मान्यता देण्यात आली आहे आणि शासन निर्णयापासून मान्यता देण्यात आली आहे. आणि समग्र शिक्षा अंतर्गत व्यवस्थापनाच्या व कार्यक्रमाअंतर्गत करार पद्धतीच्या सद्यस्थितीत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्याच्या मानधनात 10% वाढ करण्यात आली आहे. सदर वाढीच्या फरकाची रक्कम 10,83,19,733 इतका निधी वितरित करण्यात शासनाने मान्यता दिली आहे. आता ठोक 5,000 रुपये ठोक भत्त्याच्या संदर्भातील माहिती पाहूया. मंत्रालय कामकाजाचे विशिष्ट स्वरूप लक्षात घेता शासन आता असे निर्देश देते की मंत्रालयातील सर्व प्रशासकीय विभागातील लिपिक, टंकलेखिक संवर्गास दरमहा 5,000 रुपये एवढा भत्ता प्रदान करण्यात येणार आहेत. आणि एक त्यामध्ये नियम असे टाकले आहेत, मंत्रालयीन लिपिक टंकलेखक हे संवर्ग बाह्य बदलीने, प्रतिनियुक्तीने अथवा कायमस्वरूपी नियुक्तीने इतर क्षेत्रीय कार्यालयात, जिल्ह्यात, विभागात गेल्यास त्यांना दरमहा ठोक भत्ता मिळणार नाही. लिपिक टंकलेखास सहाय्यक कक्ष पदावर स्थानिक नियमित पदोन्नती मिळाल्यास त्यानंतर लगतच्या महिन्यापासून सदर ठोक भत्ता अनुदेय होणार नाही. तर 3, लिपिक टंकलेखनाच्या रजा खाती देय व अनुदेय रजा शिल्लक असल्यास त्या रजा संबंधीचा त्याला सदर ठोक भत्ता अनुदेय राहील. 4, प्रत्येक कॅलेंडर महिन्याच्या 15 दिवस किंवा त्यापेक्षा जास्त कालावधीत असाधारण रजा असल्यास त्या महिन्यात लिपिक टंकलेखास सदर ठोक भत्ता अनुदेय होणार नाही. तर 5, निलंबनाच्या कालावधी सदर भत्ता अनुदेय होणार नाही. तथापि भविष्यात निलंबन कालावधीत नियमित केल्यास सदर भत्ता व ठोक भत्ता संबंधित अनुदेय राहील. आणि म्हणून निलंबन कालावधीत 15 दिवस किंवा त्यापेक्षा कमी कालावधीत असल्यास व सदर निलंबन कालावधीचे नियमित न झाल्यास संबंधित कर्मचाऱ्यास ठोक भत्ता पूर्ण महिन्यासाठी अनुदेय होणार नाही. 6, लिपिक टंकलेखक हा विभागीय कक्ष अधिकारी परीक्षा उत्तीर्ण होऊन त्याची सहाय्यक कक्ष अधिकारी पदावर नियुक्ती झाल्यास लगतच्या महिन्यापासून सदर ठोक भत्ता अनुदेय होणार नाही. तर 7, लिपिक टंकलेखक संवर्गात सेवेत लागले पासून ज्या दिनांकात सुधारित सेवा अंतर्गत अशाश्वत प्रगती योजनेच्या 3 लाभाच्या योजनेत 10 वर्षाची नियमित सेवा पूर्ण होईल, वरिष्ठ वेतन श्रेणी लागू होईल, त्यानंतर लगतच्या महिन्यापासून सदर ठोक भत्ता अनुदेय होणार नाही. 8, संबंधित कार्यालयांना आदेश पारित करण्यात आले आहे की टंकलिपिकास ठोक भत्त्याचे अतिरिक्त प्रदान झाल्यास त्याची वसुली करण्यात येईल आणि सदर आदेश हा शासन निर्णय निर्गमित झालेल्या दिनांकापासून लागू होणार असून हा शासन निर्णय कालच निर्गमित झालेला असून महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाने हा मंजूर केला असून हा शासन निर्णय येथे दिला आहे. या शासन निर्णयाप्रमाणे सर्व कार्यवाही होणार आहे आणि म्हणून या पद्धतीने याची माहिती आपणास मी स्पष्ट केली. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks. धन्यवाद.